शिरोळमध्ये प्रभाग क्रमांक चार सौ श्वेता संतोष जाधव यांची उमेदवारी जाहीर. सर्वांगीण विकासाचा घेतला निर्धार. शिरोळ प्रभाग क्रमांक चारमध्ये सर्वसाधारण महिला या राखीव पदासाठी सौ श्वेता संतोष जाधव यांनी निवडणूक रिंगणात अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्या शिरोळचे नामांकित सामाजिक कार्यकर्ते श्री संतोष वामन जाधव यांच्या सौभाग्यवती असून जाधव सरांनी आजपर्यंत केलेल्या सामाजिक कामाचा ठसा या उमेदवारीत स्पष्टपणे जाणवत आहे. स्थानिक प्रश्नांची जाणीव, लोकसहभाग आणि विकासाभिमुख दृष्टिकोन याच्या जोरावर प्रभागातील नागरिकांनी जाधव कुटुंबावर दाखवलेला विश्वास या घोषणेनंतर अधोरेखित झाला आहे. सौ श्वेता जाधव यांनी प्रभाग क्रमांक चारचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास हेच आपले प्रमुख ध्येय असल्याचे सांगितले. पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, महिला सशक्तीकरण, युवकांसाठी संधी आणि सर्वसामान्य नागरिकाच्या अडचणी दूर करण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्याची ग्वाही त्यांनी या निमित्ताने दिली. नागरिकांच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी समर्पितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त करत त्यांनी प्रभागातील मतदारांचा विश्वास जिंकण्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी सौ श्वेता संतोष जाधव, प्रभाग नंबर चारमधून निवडणुकीच्या रिंगणात आम्ही अपक्षपणे उतरत आहोत. या प्रभागातील प्रलंबित जी कामं आहेत ती पूर्ण करण्यासाठी आम्ही या निवडणुकीच्या सामोरं जात आहे. तिथल्या मूलभूत आणि पायाभूत सुविधांना प्राधान्य देऊन त्या गा त्या पूर्ण करण्याचा उद्देश समोर ठेवला आहे. यासाठी आम्ही निवडणूक लढत आहोत.
तर काय उद्देश आहे निवडणुकीपुढं आणि आपण उमेदवारी काही ठिकाणी मागितली होती, याबाबत काय निर्णय झाला आणि अपक्ष का अर्ज भरला?
नमस्कार, मी संतोष वामन जाधव, प्रभाग क्रमांक चारमधून माझ्या सौभाग्यवती श्वेता संतोष जाधव या निवडणूक सर्वसाधारण महिला या जागेसाठी लढवत आहेत आणि लोक आग्रहास्तव आणि प्रभाग क्रमांक चारमधील सर्व आमच्या मित्रपरिवार आणि हितचिंतकांच्या जोरावरती ही उमेदवारी आम्ही अपक्ष लढवत आहोत. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणं हा फक्त एकमेव उद्देश आहे की या प्रभाग क्रमांक चारमध्ये असणारे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, लोकांच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या आजही नगरपालिका झाल्यानंतर पूर्ण झालेल्या नाहीत. त्यामुळं लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी माझ्या खांद्याला खांदा लावून उभा असलेली माझी सौभाग्यवती या ठिकाणी प्रभाग क्रमांक चारमधून निवडणूक लढवत आहेत. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की या प्रभाग क्रमांक चार आणि शिरोळचा सर्वांगीण विकास करण्याची संधी या परिसरातील लोकांनी द्यावी. धन्यवाद.